असा सामना होईल. सामना चालू झालेला आहे.
क्वार्टर फायनलचा तिसरा सामना दहा पाच दहा असा होईल.
जबरदस्त असा सामना. चढाई करतोय तो निराळाच्या गोटात हिवाळीचा हा हा चढाईपटू चढाई करताना अतिशय सावध पवित्रा घेतलाय. स्वतःच्या उजव्या बाजूने चढाई करून आपल्या गोटात कुठलेही गुण न घेता वापस. हा चढाईपट्टू नावाजलेला चढाईपट्टू चढाई करतोय तो हिवळणीच्या या संघावर.
हॅलो,
जबरदस्त अशी चढाई, एका अतिशय
हाच तो खेळाडू
सावध पवित्रा चढाई करून गेलाय.
ज्याची सर्व रसिक बांधव आतुरतेने वाट बघत होता, राज राठोड निराळाकर. परत एकदा हा
निलेश चव्हाण यांच्याकडून पुन्हा पारितोषिक आता आहे का? कशासाठी बोला, कशासाठी? या चढाईदाराला पकडण्यासाठी की गुण घेण्यासाठी? पकडल्यास शंभर रुपये आणि गुण घेऊन गेल्यास गुण घेऊन गेल्यास पन्नास रुपये. जबरदस्त असं पैसे वाचले निलेश भाऊ चव्हाणचे.
Third raid do or die raid, चार नंबरचा चढाईपटू सचिन. काहीतरी करून दाखवावं लागेल, अन्यथा आपण बाद व्हाल. Super tackle third raid bonus घेण्याचा प्रयत्न आणि पंचांचा निर्णय येणे बाकी.
यशस्वी चढाई.
खेळाडूंना सूचना आहे,
पंचाशी वाद घालू नका.
पंचांशी वाद घालायचे नाही. पुन्हा एकदा लागोपाठोपाठ थर्ड रेड आणि घेऊन आलेला तो राज आणि जबरदस्त अशी चढाई, कॉर्नर मध्ये गडी मारलेला आहे. या ठिकाणी माझ्या मते सातशे ते आठशे रसिक बांधव प्रेक्षक या सामन्याचा लाभ घेत आहे. त्यामधून दोनशे रसिक बांधव निराळा तांडा येथून आलेले आहे. परत एकदा नऊ नंबरचा रायडर यशस्वी चढाई. हिवळणी दोन.
पुन्हा पकड झाल्यास शंभर रुपयाचं पारितोषिक निलेश चव्हाण यांच्याकडून.
जर हिवळणी संघाला सामना जिंकायचा असेल तर जो मेन रेडर आहे निराळ तांड्याचा राज, याला सामन्यातून बाहेर ठेवावं लागेल. जिंकायचं असेल तर निरा निराळ संघाचा जो रेडर आहे याला सामन्यातून जास्तीत जास्त बाहेर ठेवावं लागेल, अन्यथा एक बलाढ्य संघ म्हणून ओळखला जातो तो निराळा संघ. परत एकदा चढाई करताना हा नऊ नंबरचा खेळाडू हिवळणी संघाकडून बोनस गुण घेऊन गेलेला आहे.
पुन्हा शंभर रुपयाचं पारितोषिक. पकडल्यास रेडर बाद झाल्यास आणि गुण घेऊन गेल्यास पन्नास, पकडल्यास शंभर, गुण घेऊन गेल्यास पन्नास निलेश चव्हाण यांच्याकडून. आणि यावेळेस मात्र पन्नास रुपयाचं पारितोषिक अर्जित तिकडे देऊन ठेवा मंडळाकडे.
सलग दुसऱ्यांदा टो टच केलेला आहे तो कॉर्नर मध्ये राजने. गलती केलेली आहे दोन वेळेस विक्रांत गायकवाड कॉर्नर खेळाडू हिवळी संघाचा. तर या अगोदर
पुन्हा चढाईपटूला धरल्यास पन्नास रुपयाचं पारितोषिक निलेश चव्हाण यांच्याकडून.
आता कुठे या सामन्यामध्ये रोमांच वाढलेला आहे. निराळा तांड्याचा जो मेन खेळाडू आहे राज चढाईदार या सामन्यामधून बाहेर झालेला आहे. बघूया किती वेळात किती वेळेस राज या सामन्यामधून किती टाइम या बाहेर राहील. आता काहीतरी करून दाखवावं लागेल हिवाळी संघाला. हिवाळी सुद्धा एक माहूर तालुक्यातील दिग्गज संघ,
धरल्यास पन्नास रुपये रेडरला.
बलाढ्य संघ म्हणून ओळखला जातो हिवाळी. आणि किनवट तालुक्यातील निराळा तांडा संघ गेल्या अनेक वर्षापासून या कबड्डीमध्ये आपल्या गावाचं नाव लौकिक करत आहे. हे खेळाडू परत एकदा चढाई घेऊन आलेला नऊ नंबरचा खेळाडू तो टच करण्याचा प्रयत्न आणि
पुन्हा पॉइंट घेतल्यास पन्नास निलेश चव्हाण यांच्याकडून. पैशाचा पाऊस फक्त या मैदानावर निलेश चव्हाण यांच्याकडून. पुन्हा पन्नास रुपये. कामंटी चालू द्या चव्हाण साहेब.
जबरदस्त अशी पकड. एक काळ होता विक्रम पवार यांचा, एक उत्कृष्ट असा रेडर होता, परंतु वयोमानानुसार आता खेळ दाखवत नाही तो विक्रम पवार.
पुन्हा
पाचचा defence bonus off.
Off आहे, ऑफ आहे. सहा पेक सहा असले. जबरदस्त असं खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी. उंच बांध्याचा हा खेळाडू पुन्हा पन्नास रुपयाचं पारितोषिक निलेश चव्हाण यांच्याकडून. तीन नंबरच्या या खेळाडूकडे पारितोषिक आहे. जबरदस्त असा खेळ या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन.
Line umpire ए मामा गच्च बेस, आता दिशे लोक देखरेचा. लाईन अंपायर तिथं लाईन मध्ये राहा. मंडळाचे सदस्य सौरभ जाधव, अक्षय तोडसाम,
टाइम आउट, टाइम चेक कर. या ठिकाणी
तुम्हाला तुम्हाला सूचना आहे
लाईन अंपायर आहेत.
जेणेकरून कोणत्याही संघाच्या या ठिकाणी नुकसान होणार नाही याची दक्षता घ्या. Third raid do or die raid.
third raid करो किंवा मरो.
लात मारून
धरल्यास पन्नास रुपये निलेश चव्हाण यांच्याकडून. बघूया दाद मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी पॉइंट घेऊन जातोय की काय, पण आणि यशस्वी चढाई
हिवळणी सहा. उच्च प्रतीचा खेळ दाखवत आहेत हिवळणी संघ सारखणीच्या मैदानामध्ये उच्च प्रतीचा खेळ दाखवत आहेत.
पुन्हा चढाई करण्यासाठी.
परत एकदा निराळ संघाकडून तीन नंबरचा हा खेळाडू हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत. निराळ संघ सुद्धा एक बलाढ्य आणि दिग्गज संघ आहे, कधी पण या सामन्यामध्ये वापसी करू शकतो. यावेळेस मात्र जबरदस्त डिफेन्स.
तर यावेळेस मात्र जबरदस्त असं पकड पकड झाल्यास निलेश चव्हाण यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक होतं.
टाइम कॅच करा.
पकड झाल्यास
First time out Hivalani. Rohit sound सिस्टमचे ओनर आपणास विनंती आहे, बॉक्स चालू करून द्या. जल्दी जल्दी बाहेर काढो. जे लाईन क्रॉस करत नाही हुबरन होता त्यामुळे उठून दी मिनिट लागत.
अक्षयजी तोडसाम, कपिल चव्हाण, विपुल निकोसर, गजानन चव्हाण हे आपण बारकाईने लक्ष द्यावं.
लारेर मनक्या न दिखाय चालत. क्वार्टर सामना चालूच. केरी टीम मिक्स नाही वेळो. पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन निराळा तांडा हाफ टाइम साठी.
शेवटचे साडेतीन मिनिट हाफ टाइम साठी
त्याच्या दोघांना रक्त म्हणलं तू बाकी हँडल कर.
याला धरल्यास पन्नास रुपये निलेश चव्हाण यांच्याकडून.
निराळा तांडा तीन, हिवळणी सात. टाइम कॅच करा, टायमर. सबस्टिट्यूट खेळाडू पाच आउट दहा इन. पाच नंबरचा खेळाडू आउट दहा इन.
ते पहिली दाढी आणि पहिले केस.
परत एकदा आलेला आहे दहा नंबरचा खेळाडू
तू उतरला रे एक तर.
हिवळीच्या कोर्टमध्ये. जबरदस्त खेळी करताना दोन्ही संघ या मैदानावरती. हात मारून गडी मारचा प्रयत्न, पंचांचा चाणाक्ष नजर आणि रेडर सेल्फ आउट. जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे या दोन्ही पंचांचं. राजू आरे, अक्षय राठोड. पॉइंट लिहा, पॉइंट ए पॉइंट लगवत हिवळणी आटकर. सुपर टॅकल ऑन. धरले तर दोन गुण मिळतील.
धरले तर
डायरेक्ट गडी मारण्याचा प्रयत्न नऊ नंबरचा खेळाडू.
धरले तर पन्नास रुपयाचं निलेश चव्हाण यांच्याकडून बक्षीस बक्षीस आपल्याला आहे.
परत एकदा लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वी चढाई. मी अगोदर सांगितलं होता, जर हिवळणीला जिंकायचं असेल तर राजला जास्तीत जास्त या सामन्यामधून बाहेर ठेवावं लागेल. जर अलाउड झाला तर राज मधात येईल, मग तुमचं काही खरं नाही हिवळणीवाले. राज आला तर तुमचं काही खरं नाही. आता अलाउड झाल्यानंतर लगेच राजा राज मैदानामध्ये दाखल होईल. परत एकदा आलेला आहे राज, जो निराळ तांडाचा बादशाह. खरोखरच या हाफ टाइम साठी दोन मिनिट एक दिग्गज खेळाडू आहे राज.
पुन्हा पन्नास रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी निवार निलेश चव्हाण यांच्याकडून.
टू प्लस टू चार पॉईंट घेऊन गेलेला आहे तो.
चार पॉईंट.
Second time out
ते का
Hivalni. All out नंतर ऑल इन झालेला आहे तो निराळा संघ.
त्याला सपोर्ट करणार आपल्यासारखं कोण?
परत एकदा आलेला आहे हा बादशाह,
रेडरला धरल्यास शंभर रुपये
निराळा तांड्याचा बादशाह, बोनस घेण्याचा प्रयत्न.
निलेश चव्हाण यांच्याकडून.
आणि पहिल्याच चढाईमध्ये राजने बोनस घेऊन गेलेला होता. निराळा पाच, हिवळणी तेरा. दोन्ही बलाढ्य संघ सारखणी नगरीमध्ये खेळत आहेत. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना. डायरेक्ट गडी मानचा प्रयत्न आणि वारंवार गलती करताय तो आदेश. निराळा तांड्याचा कॉर्नर थ्री सिक्स नाईन नंबरचा खेळाडू वारंवार गलती करत आहे.
रेडरला धरल्यास निलेश चव्हाण यांच्याकडून शंभर रुपये.
हाफ टाइम साठी एक मिनिट. परत एकदा राज, जोपर्यंत राज या सामन्यामध्ये राहील तोपर्यंत निराळा संघ सुद्धा जिंकू शकतो. हे सगळ्या रसिकांना माहित आहे, प्रेक्षकांना सुद्धा माहित आहे.
बोटच आहे, आहे पण त्याला बोट आहे ते पहिलंच आहे तसं ते.
पहिले नाही बे, काय होतं तुटलं
बोट दिसायला लागलं बारकं एवढं
येण्यात काय येते येते बोट येते. आता मला मो बोट तुटलं तर बोट आलं नाही.
आलं उद्या
हे शिव मुलकी येते का शिव
आलं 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 आलं
जो खेळाडू सलग दोन चढाईमध्ये दोन घेऊन घेईल त्याला शंभर रुपयाचे पारितोषिक निलेश चव्हाण यांच्याकडून आहे.
सगळं छाटून गेलं ते.
शेवटचे
मला वाटलं हे राज असं म्हणलं आता हे डुंडकच.
सेकंद राहिलेले आहेत हाफ टाइमसाठी.
परत एकदा चढाई घेऊन आलाय तो राज, बोनस घेण्याचा प्रयत्न. हाफ टाइम साठी शेवटची चढाई राहील कॅप्टन, हाफ टाइम साठी शेवटची चढाई राहील. निराळा सहा, हिवळणी चौदा. ऑलरेडी दोन संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश केलेले आहे, कोर्टा आणि उमरी बाजार. या सामन्यामधून जो संघ जिंकेल तो संघ सुद्धा सेमीफायनल मध्ये धडक मारेल. मध्यंतरानंतर गुणसंख्या आहे ती हिवळणी चौदा आणि निराळा
यानंतर पुन्हा चढाईपटूला निलेश चव्हाण यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. चढाई
आणि बोनस गुण घेऊन गेलाय तो राज. सात निराळा, चौदा हिवळणी, सात गुणांनी आघाडीवर आहे तो हिवळणी संघ. जर निराळा संघाला सामना जिंकायचा असेल, राज व्यतिरिक्त सहा खेळाडूंना सुद्धा आपला खेळ दाखवावा लागेल. एकटा राजने काय होणार नाही. राज तर तुमचा आहेच, या सामन्यामध्ये बादशाह आहे तो. रायडर आउट. पंचांच्या विरोधात वाद घालू नका.
पुन्हा चढाईपटूला धरल्यास शंभर रुपये
वाघाची झेप, चित्त्याची झेप राज राठोड कडून.
निलेश चव्हाण यांच्याकडून.
आम्हाला दोन्ही संघ तेवढेच आहे, कोणी बक्षिसामध्ये पात्र ठरो आम्हाला तेवढेच आहे, तेवढेच पैसे द्यावे लागेल. कोणी संघ आम्हाला या ठिकाणी पैसे देऊन जाणार नाही. परत एक आलेला हिवणी, हिवणीचा खेळाडू सचिन. निराळा नऊ, हिवणी चौदा. दोनही दिग्गज संघ. बोनस ऑन, सातचा डिफेन्स, टोटच करण्याचा प्रयत्न सचिनचा, परंतु असफल. आणि परत आपल्या संघामध्ये परत एकदा शंभर रुपयाचं पारितोषिक निलेश चव्हाण यांच्याकडून. डायरेक्ट गडी मारण्याचा प्रयत्न करत असताना राज लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करत आहे.
त्याला धरल्यास शंभर रुपयाचं पारितोषिक, धरल्यास दोनशे रुपये म्हणते निलेश चव्हाण यांच्याकडून.
लाईन अंपायर, लाईन चेक करा, लाईन अंपायर. जबरदस्त अशी चढाई, वारे बादशाह राज. खरोखरच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे या राज राठोडचं.
हम्म हम्म.
एक उच्च प्रतीचा खेळाडू राज सारखणीच्या मैदानामध्ये आपला खेळ दाखवत आहे. प्रत्येकदा सचिन असा खेळाडू पुन्हा होणे नाही. एका हाताने हँडिकॅप असताना सुद्धा एवढा खेळ, तो बी कबड्डीमध्ये. डायरेक्ट गडी मारण्याचा प्रयत्न. परत एकदा शंभर रुपयाचे पारितोषिक धरले तर शंभर रुपये. लाईन अंपायर आणि जबरदस्त अशी चढाई, परंतु जबरदस्त defence. First time out, second half मध्ये first time out Hivani. Time catch करा.
त्याला जर दोन्ही हात राहिलं तर रिक्स
निलेश भाऊ चव्हाण. निराळा दहा, टाइम स्टार्ट करा टायमर. निराळा दहा, हिवणी सोळा. या अगोदर असाच राज बाद झाला होता तेव्हा ऑलआउट झाला होता निराळा संघ. यावेळेस मात्र बघूया बघ काय करतो हा निराळा संघ राजच्या अनुपस्थितीमध्ये. लात मारून गडीमारचा प्रयत्न करताय नऊ नंबरचा खेळाडू. दोन्ही दिग्गज संघ माहूर आणि किनवट तालुक्यातील दोन्ही संघ या सारखणी नगरीमध्ये खेळताना आणि सुरक्षित परत आपल्या संघामध्ये. आणि आकाश या चढाईदाराला धरले तर शंभर रुपयाचे पारितोषिक पुन्हा एकदा निलेश चव्हाण यांच्याकडून. पाचचा डिफेन्स,
अरे भाऊ करे भाऊ लगा.
पाचच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑन ऑफ आणि चांगली नजर होती त्या झिरो चार नंबरच्या खेळाडूवर.
निराळा अकरा, हिवळणी सोळा. सहाचा डिफेन्स, बोनस ऑन. पुन्हा एकदा याला धरले तर शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक निलेश भाऊ चव्हाण यांच्याकडून. नऊ नंबरचा एक जबरदस्त असा रायडर आणि सुरक्षित परत आपल्या संघामध्ये. आगळी वेगळी रणनीती आखताना निराळा तांडा संघ do or die raid. शक्तीपेक्षा युक्ती युक्तीने खेळत आहे तो निराळा संघ. हा रेडरने जर पॉईंट घेतला तर शंभर रुपयाचं पारितोषिक पुन्हा एकदा निलेश भाऊ चव्हाण यांच्याकडून. आणि जबरदस्त अशी चढाई मारून गेलेला आहे तो. टाइम कॅच करा, टायमर. आकाश एक लंबा लचक असा खेळाडू, अनुभवी खेळाडू. परत एकदा हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करत असताना तो तीन नंबरचा खेळाडू. या रेडरने जर पॉईंट घेतला तर शंभर रुपयाचं पारितोषिक पुन्हा एकदा निलेश भाऊ चव्हाण यांच्याकडून. निराळा अकरा, हिवळणी सतरा. नऊ नंबरचा हा चढाईपट्टू, पाचचा डिफेन्स, बोनस ऑफ आहे. डायरेक्ट गडी मारावं लागेल जर गुण अर्जित करायचा असेल तर. Third raid do or die raid. Direct गडी मारण्याचा प्रयत्न आणि पाचही खेळाडू पडलेले आहेत. परत एकदा टाइम कॅच करा. निराळा अकरा, हिवळणी खेळत आहे तो अठरा संघावर आणि निराळा खेळत आहे अकरा पॉईंटवर. त्यानंतर लगेच सेमीफायनलचे सामने सामने सुरू होतील. क्वार्टर फायनलचा अंतिम आणि तिसरा सामना. याला धरले तर पुन्हा एकदा शंभर रुपयाचे पारितोषिक निलेश भाऊ चव्हाण यांच्याकडून. चारच्या डिफेन्समध्ये शेवटचे काही मिनिटं शिल्लक हा सामना संपण्यासाठी. जर निराळा संघाला सामना जिंकायचा असेल, third raid third raid do or die raid, करो किंवा मरो अशा परिस्थितीमध्ये आलेला आहे. पुन्हा एकदा हा चार नंबरचा सचिन.
साडेतीन मिनिटं शिल्लक आहे सामना संपण्यासाठी आणि सात गुणांनी आघाडीवर आहे तो हिवळणी संघ. Third raid, do or die raid, चारचा defence. पुन्हा एकदा गलती केलेली आणि टपलाई बघा त्या रायडरची आणि पंचांचा निर्णय बाकी दोन गुण घेऊन गेलेला आहे. जर निराळा सामना जिंकायचा असेल राजला मैदानात यावं लागेल. जर निराळा संघाला जिंकायचं असेल तर राज राठोड याला मैदानात यावं लागेल. हे सगळ्या प्रशिक्षकांना माहित आहे. डायरेक्ट गडी मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वी चढाई. सगळ्यात पहिलेच राज आउट झाला होता. पंचांविरोधात वाद घालायचा नाही, अन्यथा निराळा तांडा संघाला टेक्निकल पॉईंट देण्यात येईल. सगळ्यात पहिले राजबाद झाला होता. आणि लाईन अंपायरांना विनंती आहे, ज्या सिक्वेन्स मध्ये खेळाडू आउट होतो त्या सिक्वेन्स मध्ये बसवायचा आहे. परत एकदा शंभर रुपये पारितो शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे निलेश भाऊ चव्हाण यांच्याकडून. सुपर टॅकल ऑन. जबरदस्त अशी चढाई आणि दोन गुण घेऊन गेलेला आहे. परत एकदा आलेला आहे हा राज, हाच तो खेळाडू जो या निराळा संघाला विजयाकडे घेऊन जाऊ शकतो. डायरेक्ट गडीमारचा प्रयत्न करताय राज. एकमेव असा खेळाडू आहे ज्याला संपूर्ण हिवळणी संघ भीत आहे, धडाला भीत आहे. बघा डायरेक्ट गडीमारचा प्रयत्न. Line umpire, line umpire cross झालेला नाही आहे. क्रॉस झाले तरच बाद होईल. या ठिकाणी चारही बाजूला चार लाईन अंपायर आहेत. सामना संपण्यासाठी दोन मिनिट बाकी. परत एकदा घेऊन गेलेला आहे तो एक पॉइंट राज राठोड. निराळा चौदा, हिवळणी पंचवीस. सामना संपण्यासाठी काही मिनिट बाकी आहे. पंचवीस हिवळणी, निराळा चौदा. जबरदस्त अशी चढाई, काय खेळ दाखवत आहे तो नऊ नंबर आणि चार नंबरचा रायडर हिवळणी संघाकडून. खरोखरच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे दोन्ही संघाचा. आणि डायरेक्ट गडी मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वी चढाई राज राठोड यांच्याकडून. सामना संपण्यासाठी हिवळणी सव्वीस, निराळा तांडा सतरा. सामना संपण्यासाठी शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. परत एकदा एक गुण घेऊन आला राज राठोड याने आणि अशा प्रकारे हा सामना हिवळणी संघाने आपल्या नावी केलेला आहे.